नमस्कार. सर्वांनी करायलाच हवा असा हा प्राणायामाचा प्रयोग आपण आता सुरू करणार आहोत. सोपा आहे, सहज आहे, माझ्या बरोबर आता सुरू करा. आपण एक एक मिनिटाच्या 3 राऊंड्स करणार आहोत. प्रत्येक राऊंडच्या सुरुवातीला मी बेल देईन, शेवटी सुद्धा बेल देईन आणि टायमर देईन. 1 मिनिट लावून आपण आता आपल्या नॉर्मल श्वासाचा स्पीड आपण काउंट करणार आहोत. हा प्रयोग सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, सर्वांनी इकडे लक्ष द्या. आजपासून 10 दिवसांचा प्राणायाम प्रयोग कोर्स सुरू होत आहे, जो निशुल्क आहे, फ्री आहे. 10 दिवस तुम्ही माझ्यासोबत रोज एक नवीन प्राणायामाचा प्रयोग करायचा आहे आणि त्याचे भरपूर फायदे आहेत. प्रत्येक प्रयोगाला मी ते सांगणार आहे. तेव्हा तुम्ही याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी हा व्हिडिओ पॉज करा आणि हा व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही आधी जॉईन करा, म्हणजे पुढील 10 दिवस तुम्हाला या कार्यक्रमामध्ये भाग घेता येईल. व्हिडिओ खाली बघा, तिथे तुम्हाला निशुल्क प्राणायाम कोर्स असं लिहिलेलं दिसेल. तिथेच तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यावर त्या कोर्सची माहिती ओपन होईल आणि तिथे ब्लू कलरमध्ये, निळ्या रंगामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायची एक लिंक दिसेल. ती लिंक क्लिक करा, म्हणजे तुम्ही या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हाल. तिथे रोज ऑडिओ व्हिडिओ माध्यमातून नवनवीन प्राणायामाचे आपण प्रयोग करू. Okay, clear? चला आजच्या प्रयोगाला आता सुरुवात करूया. खोलीतील वातावरण शांत असू दे. डोळे अलगद बंद करायचे आणि ही बेल आणि हा टायमर सुरू. 1 मिनिट आपोआप श्वास आपल्याला आता काउंट करायचा आहे. श्वास आला आणि गेला की 1, पुन्हा श्वास आला आणि गेला की 2, असा एक श्वास एक उश्वास मिळून एक कंप्लीट श्वासाचं सायकल काउंट करा. आरामात चालू द्या, आपोआप चालू द्या, तुम्हाला काहीही करायचं नाही. दुसरी बेल होईपर्यंत फक्त काउंट करायचं आहे. संपूर्ण लक्ष श्वासाकडे द्या. आणि आता सायलेन्स.
पहिली राऊंड समाप्त एका मिनिटाची. तेव्हा खाली कमेंटमध्ये लिहा तुमचे किती श्वास भरले. नॉर्मल ब्रीदिंगमध्ये एका मिनिटामध्ये 12 ते 16, 17 श्वास भरायला हवेत. समजा ब्रीदिंग खूपच स्लो असेल तर निराशा, निरुत्साह या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवता आहेत का, याबद्दल विचार करा. तुमचे कमेंट लिहा. कामामध्ये रस नसणे, कंटाळा असणे, थकल्यासारखं वाटणे, सारखी सारखी झोप अनावर होणे, उत्साहाचा अभाव या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवतात का, कमेंटमध्ये लिहा. आणि जर खूप फास्ट ब्रीदिंग होत असेल तर हाय बीपी, दमा, एन्झायटी, अस्वस्थता, मनामध्ये असंख्य सतत चालू असलेले नकारात्मक विचार या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवतात का, खाली कमेंटमध्ये लिहा. या सर्वांवर उपाय आहे. 20 मिनिटाची योग निद्रा हा विशेष कार्यक्रम तुम्ही रेकॉर्ड करून घेऊ शकता. त्यामुळे शरीर आणि मनाचं रिलॅक्सेशन वाढेल, श्वास हा नियमित होईल, अस्वस्थता, नकारात्मक विचार एकीकडे दूर होतील तर दुसरीकडे नैराश्य, निरुत्साह या गोष्टी देखील नियंत्रणात येतील. योगनिद्रा हा एक विशेष ऑडिओ मेडिटेशन प्रोग्राम आहे. तुमच्या नावाने अलगद हाक मारून हा प्रोग्राम सुरू होतो. हे विशेष रेकॉर्डिंग मी तुम्हाला करून देईन. त्यासाठी या स्क्रीनवरती जो माझा नंबर दाखवला आहे त्या नंबरवर तुम्ही योग निद्रा असा व्हॉट्सअप मेसेज मला पाठवा. मग मी पुढची माहिती कशी नोंदणी करावी त्याविषयी तुम्हाला व्हॉट्सअपवर सर्व माहिती देईन. ठीक आहे, चला दुसरी राऊंड करूया. अधिक नीट, अधिक व्यवस्थित करूया. डोळे अलगद बंद करा आणि ही झाली बेल आणि हा टायमर सुरू झाला. नॉर्मल ब्रीदिंग, श्वास आपोआप कसा येतोय आणि श्वास आपोआप कसा जातो आहे, संपूर्ण लक्ष, सगळं लक्ष आतमध्ये वळवा. कसा येतो, कसा जातो, एक कंप्लीट सायकल काउंट, प्रत्येक श्वास काउंट करायचा. आला आणि गेला म्हणजे एक. आणि आता सायलेन्स.
दुसरी राऊंड पूर्ण झाली. या एका मिनिटामध्ये किती श्वास बसले पहिल्या राऊंडचे आणि दुसऱ्या राऊंडचे, यामध्ये किती फरक होता? दुसरी राऊंड अधिक व्यवस्थित केल्यामुळे जरा चांगल्या प्रकारे झाली का? सगळं काही मला खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. लक्षात घ्या, शरीर आणि मन या दोघांमध्ये प्रॉपर कोऑर्डिनेशन व्हावं ह्याच्यासाठी प्राणायामाचं महत्व आहे. शुद्ध श्वास पाहणं, काउंट करणं ही प्राणायामाची सुरुवातीची एक बेसिक पद्धत आहे आणि तीच आज आपण करत आहोत. प्राणायाम म्हणजे श्वासाचं नियंत्रण. आणि जर हे व्यवस्थित केलं ना तर एन्झायटी, अस्वस्थता, नकारात्मक विचार हे दूर होतील. शरीर मन यामध्ये समतोल साधला जाईल. आपण शांत मनाने सर्व कार्य व्यवस्थित पार पाडू शकू. प्रगतीसाठी आणि सुंदर कार्य करण्यासाठी आवश्यक असलेली मानसिकता आपण मिळवू शकू. आपली सर्व नाती गोती, आपलं करिअर, आपलं आरोग्य या तिन्ही बाजू व्यवस्थित सांभाळल्या जातील. या सर्वांमध्ये आपल्याला समतोल आणि रस निर्माण होईल. या सर्व विषयांमध्ये माझ्याकडून काउन्सिलिंग हवं असेल, योग थेरपी हवी असेल तर अधिक माहिती मला विचारा. स्क्रीनवर दाखवलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा काउन्सिलिंग किंवा योग थेरपी विषयी अधिक माहिती, किंवा मग तुमचा प्रश्न, तुमच्या समस्या थोडक्यात मला व्हॉट्सअपवर लिहून कळवा. ठीक आहे. तिसरी राऊंड आणि आजची या अभ्यासाची शेवटची राऊंड आपण आता सुरू करूया. खूप लक्ष देऊन मन ओतून नीट करायची आहे. मुद्दामून स्पीड वाढवू किंवा कमी करू नका. जो नॉर्मल स्पीड आहे तोच काउंट करा. ही झाली बेल, डोळे बंद, सुरू करा. आला आणि गेला म्हणजे एक राऊंड, कंप्लीट सायकल. काउंटिंग सुरू करा. पूर्ण लक्ष द्या श्वासाकडे आणि हा पूर्ण मिनिट काउंट करा. किती श्वास बसतात ते नंतर मला सांगा. सायलेन्स.
फारच छान, फारच सुंदर. आज आपण 3 राऊंड्स केल्या. सर्वात सुंदर, सोपं, बेसिक असं प्राणायाम, श्वासाचा स्पीड मोजण्याचं प्राणायाम आपण केलं. त्या तिन्ही राऊंडमध्ये परस्पर काय कंपॅरिझन आहे, काय फरक आहे, ते स्वतःच स्वतः समजून घ्या. स्वतःचा श्वास तुम्ही समजून घ्या. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. आणि हा जो आज 10 दिवसाचा निशुल्क प्राणायाम प्रयोग अभ्यास आपण सुरू करत आहोत तो तुम्ही जॉईन करा, व्हाट्सअप ग्रुप जॉईन करा. सर्व माहिती खाली दिलेली आहे. ब्लू लिंक क्लिक करून हा ग्रुप तुम्ही जॉईन करा. सर्वांना स्वागत, शुभेच्छा. उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.